नमस्कार मित्रांनो, topa Nayak farming ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, हा माझं छोटंसं शेड दिसत आहे तुम्हाला. मी स्वतः तयार केलेला शेड आहे हाताने, छोट्या पिल्ल्यांसाठी तयार केलेला आहे मित्रांनो. हे बघा, तुम्हाला इथं मंदिर दिसत असेल. आमच्या गावातील हा सार्वजनिक मंदिर आहे देवीचा आणि मंदिरासमोरील जी जागा आहे सार्वजनिक, त्या जागेचा वापर मी करत आहे मित्रांनो. म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे माझी स्वतःची जागा नसून सुद्धा मी शेळी पालन करत आहे मित्रांनो. ह्या बघा, माझ्या शेळ्या बसलेल्या दिसत आहे तुम्हाला. शेळ्यांची क्वालिटी बघा कशी वाटते तुम्हाला, कमेंटमध्ये सांगा मित्रांनो शेळ्यांची क्वालिटी कशी वाटते. तर मित्रांनो, हा जो पत्र्याचा शेड दिसत आहे ना, तो पण आम्ही हातानेच घरी तयार केलेला शेड आहे आणि रात्रीच्या वेळी आम्ही शेळ्या त्या शेडमध्ये ठेवतो, थंडी खूप वाढल्यामुळे मित्रांनो, आणि पाण्या पावसाचं वातावरण बघून शेळ्यामध्ये सोडतो मित्रांनो. तर हे बघा, शेळ्या भरपूर आज जगून आल्या आहेत मित्रांनो. तर शेळ्या या शेडमध्ये रात्रीच्या वेळी आम्ही ठेवतो. तर स्वतःची ही जागा नाही तरी पण मित्रांनो मी सार्वजनिक जागेचा वापर करून शेळीपालन करत आहे. तुम्हाला मी आतमध्ये पिल्ले पण दाखवतो मित्रांनो बघा. तर हे बघा, तुम्हाला पिल्ले दिसत आहेत छोटे छोटे लहान लहान. तर हे पिल्ले दोन दोन महिन्याचे आहे मित्रांनो. तर तुम्हाला पिल्ल्याची क्वालिटी बघून सुद्धा कळत असेल की पिल्लांची क्वालिटी कशी आहे. आणि ही जी शेळी इथं कोपऱ्याला बांधलेली आहे ती शेळी गाभण आहे मित्रांनो, म्हणून तिला साईडला बांधलेलं आहे. आणि हे बघा, पत्र्याचं शेड आम्ही तयार केलेलं आहे. इथं एक छोटीशी ट्यूब लावलेली आहे. हे हे एक लाईट आहे आणि एक लाईट बल्ब लावलेले आहे मित्रांनो, कारण की थंडी खूप वाढल्यामुळे रात्री आम्ही हे ट्यूब वगैरे चालू करतो. तर थोडी ऊब मिळावी प्राण्यांना म्हणून आम्ही ते चालू करतो मित्रांनो, उबदारपणा निर्माण व्हावा म्हणून. तर हे बघा माझ्या सर्व शेळ्या मित्रांनो. ही जागा जी आहे ती गावातील सार्वजनिक लोकांची म्हणजेच मंदिराची जागा आहे आणि त्या जागेवर मी शेळीपालन करत आहे मित्रांनो. जय हिंद.